नामदेवराव आपल्या पत्नीसह एका महिन्यासाठी यात्रेला जायला निघाले. घरात दुसरं कोणी नसल्याने घराला कुलूप लावून जाणे भाग होते. परंतु घरात थोडेफार सोन्याचे दागिने आणि पैपैसा करून जमा केलेली काही रोख रक्कमही होती. गावात चोरांचा सुळसुळाट होता. त्यामुळे त्यांनी आपल्याजवळचे दागिने व रोकड गावातील सावकार शेठ धनीराम यांच्याकडे ठेवायला दिली. शेटजींनीही ते दागिने व रोकड ठेवून घेतली आणि नामदेवराव परतल्यावर त्यांना तो ऐवज परत करण्याचं आश्वासनही दिले. धनीराम हा त्यांचा बालपणापासूनचा मित्र असल्याने ते निश्चिंत मनाने यात्रेला निघून गेले. एक महिन्यानंतर यात्रेवरून परतल्यावर नामदेवराव शेठ धनीरामकडे आपले दागिने व पैसे परत घेण्यासाठी गेले. शेटजींनी विचारले, कोणते दागिने, कसले पैसे, तू कधी the less? मला तर काहीच आठवत नाही. धनीरामने चक्क कानावर हात ठेवल्याने नामदेवरावाला आश्चर्य वाटले. त्यांना काय करावे सुचेना. पोटाला चिमटा देऊन जमा केलेले धन शेटजीने हडपले. ते परत कसे मिळवायचे? कोणी साक्षीदारही नाही. गावातील पंचायतीकडे नामदेवरावांनी तक्रार केली. नामदेवराव प्रामाणिक असल्याची पंचांची खात्री होती, पण साक्षी पुरावा नसल्याने शेटजींना दोषी ठरवता येईना. पंचांचाही नाईलाज झाला. शेवटी प्रकरण न्यायालयात गेले. एका हुशार वकिलाने नामदेवरावांची केस हाती घेतली. सविस्तर हकीकत जाणून घेतली. कोर्टात केस उभी राहिली. न्यायालयात नामदेवरावांना वकिलाने विचारले, नामदेवराव, तुम्ही शेटजींना दागिने व पैसे दिले, याला कोणी साक्षीदार आहे का? नामदेवराव म्हणाले, नाही. मग आजूबाजूला एखादी वस्तू, घर किंवा झाड होतं की नाही? नामदेवराव म्हणाले, हो हो, पाराजवळ आंब्याच्या झाडाखालीच मी त्यांना सारा ऐवज दिला. असं? मग ताबडतोब जाऊन त्या झाडाची फांदी घेऊन या. तोपर्यंत शेटजी तुम्ही इथेच थांबा. वकिलाने सांगितल्याप्रमाणे नामदेवराव बाहेर पडले. एक तास झाला, 2 तास झाले, 4 तास झाले तरी नामदेवराव अजून परतले नाही. शेटजींची चुळबुळ सुरू झाली. कंटाळून जाऊन शेटजी म्हणाले, अहो वकील महाशय, मला जाऊ द्या घरी. तो नामदेव काही संध्याकाळपर्यंत येऊ शकणार नाही. वकील म्हणाला, का नाही येऊ शकणार? अहो का नाही म्हणून काय विचारताय? ते झाड 10 मैलावर आहे.
अजून तो तिथपर्यंत पोहोचला देखील नसेल. वकील म्हणाला, असं काय? म्हणजे तुम्हाला ते झाड ठाऊक आहे तर? मग दागिने आणि पैसे घेतल्याचेही ठाऊक असेल नाही का? शेटजींचा चेहरा पांढराफटक पडला. त्यांना गुन्हा कबूल करणे भाग पडले. वकिलाने शेजारच्या खोलीत बसलेल्या नामदेवरावांना बोलावून घेतले. केलेली युक्ती बरोबर लागू पडली. वकील म्हणाला, शेटजी, नामदेवराव झाडाची फांदी आणायला गेलेच नाही. शेजारच्या खोलीत ते विश्रांती घेत होते. न्यायाधीशाने सर्व मुद्देमाल नामदेवरावांच्या हवाली करून शेठ धनीरामला फसवणूक केल्याप्रकरणी शिक्षा ठोठावली. म्हणून कधीही कोणाला फसवू नये, कारण ईश्वर सर्व साक्षी आहे. कोणाच्याही घटातून न्याय